श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण महिना लागला ना की सगळीकडे मस्त हिरवळ पसरलेली असते, वातावरण एकदम प्रसन्न असतं, प्रफुल्लित, मनाला प्रफुल्लित करणारं असं वातावरण असतं. आणि या श्रावण महिन्यामध्ये ना धार्मिक कार्य आपण जास्त करत असतो आणि या श्रावण महिन्यामध्ये ना सत्यनारायण पूजेचे जास्त प्रमाणामध्ये मुहूर्त असतात आणि सगळीकडेच लगबग चालू होते की या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक घरोघरी ही श्रावण महिन्यामध्ये आपण सत्यनारायण पूजा करतो. सत्यनारायण पूजा म्हटलं की प्रसादाचा शिरा आला आणि प्रसादाचा शिरा आला म्हणजेच प्रमाण आलं. तर सव्वाच्या प्रमाणामध्ये जरी प्रसादाचा शिरा आपण बनवला तरी सुद्धा सव्वाच्या जे सव्वा वाटी, सव्वा किलो आणि सव्वा कपच्या प्रमाणामध्ये किती लोकांना ताटात वाढण्यासाठी आणि किती लोकांना हातावरती देण्यासाठी हा प्रसाद पुरेल याची जास्त करून महिलांना कल्पना नसते. त्यामुळेच महिलांचा इथे गोंधळ उडू शकतो. त्यासाठीच हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्यामुळे ना तुमची नक्कीच ही गडबड आणि तुम्हाला नक्कीच या व्हिडिओची मदत होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग या श्रावण महिन्यामधला आपण हा व्हिडिओला सुरुवात करूया सत्यनारायण पूजेचा प्रसादाचा शिरा करायला. तर ह्या प्रसादाचा शिरा करण्यासाठी ना आज आपण सव्वा कपचं प्रमाण वापरणार आहोत. तर सव्वा कपचं प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. सव्वा कप रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक घेऊ शकता, पण जास्त करून सत्यनारायण पूजेसाठी रवा जाड वापरला जातो. आणि जर तुमच्याकडे कप नसेल तर अशा वाटीचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता किंवा कोणतंही भांडं. तर ही स्टँडर्ड साईजची 125 ग्रॅमची वाटी आहे, अशा वाटीने सुद्धा तुम्ही घेऊ शकता तुमच्या अंदाजानुसार. म्हणजे प्रत्येक लोकांना अंदाज असतो की किती लोक आपल्याकडे येणार आहेत. तर इथे आपण पाणी घेतलेलं आहे सव्वा कप आणि हे पाणी आपण एका बाउलमध्ये काढणार आहोत आणि मग यामध्ये दूध मोजून घालणार आहोत. तर हे पाणी आणि दूध एकत्रित आपल्याला करायचं आहे. जर ज्या भांड्यामध्ये तुम्ही गरम करणार असाल ना तर त्याच भांड्यामध्ये डायरेक्ट काढलं तरी सुद्धा चालेल. तर सव्वा कप दूध घेतलेलं आहे. गाईचं दूध आपल्याला प्रसादाचा शिरा करण्यासाठी लागणार आहे आणि गाईचं तूप लागणार आहे. तर सव्वा कप आपण रवा घेतलाय, सव्वा कप आपल्याला दूध घ्यायचंय, सव्वा कप पाणी घ्यायचंय आणि सव्वा कप इथे तूप घ्यायचं आहे. साजूक तूप घेतलेलं आहे, गाईचं तूप घेतलेलं आहे. तर 1 कप तूप आपण आधी वापरणार आहोत आणि हे पाव कप तूप आपण बाजूला ठेवणार आहोत. ते कशासाठी पुढे सांगते. तर इथे तुळशीची पानं आपल्याला थोडीशी लागणार आहेत आणि हे बदाम घेतलेले आहे. तर 21 बदाम मी वापरलेले आहेत. तर आपल्याला सव्वा कपचं हे शिरा करायचा आहे, त्यासाठी 21 बदाम, 21 काजू आणि 11 इलायची घेतल्यात भरीव आणि 2 केळी लागणार आहेत मध्यम आकाराच्या. आणि इथे तुम्ही बघू शकताय दूध आणि पाणी एकत्रित करून मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे पाणी आणि दूध आपण लो फ्लेमवरती गरम करायला ठेवून बाकीची तयारी करून घेऊया. तर काजू फोडून घेत आहे. काजूचे असे काप करून घ्यायचे आहेत आणि बदामाचे सुद्धा आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. जास्त करून प्रसादाच्या शिऱ्यामध्ये ना बारीक करून काजू आणि बदाम घातलेले नसतात, तर असे काप करून घातलेले असतात. सगळीकडे ना या प्रसादाच्या शिऱ्याची चव एकसारखी का लागते, तर त्याचं कारण म्हणजे प्रमाण. तर सव्वाच्या प्रमाणामध्ये हे प्रमाण घेतलं जातं. मग ते 1.25 किलो असो, 1.25 कप असो किंवा 1.25 वाटी असो, किती लोक येणार आहेत त्या अंदाजानुसार आपण हे प्रमाण ठरवतो किंवा मग किती लोक येणार आहेत असं ठरवून आपण त्या भांड्याचा वापर करून सव्वाचं प्रमाण घेतो. आता हे सव्वाचं प्रमाण म्हणजे तुम्ही किंवा मी सांगितलेलं प्रमाण नसून हे रूढी परंपरेनुसार चालत आलेलं प्रमाण आहे. त्यामुळे ना सव्वाचंच प्रमाण देवाच्या म्हणजेच सत्यनारायण पूजेसाठी वापरलं जातं आणि घेतलं जातं. तर इथे आपण 2 केळी घेतलेली आहेत. तर 2 केळी सोलून आपल्याला कापून घ्यायच्यात. तर केळीसाठी मी तुम्हाला एक टीप सांगणार आहे, ती म्हणजे आपण जेव्हा रवा भाजतो तर रवा भाजत असतानाच एखाद्याच्या म्हणजेच तुम्हाला कोण मदतीला असेल तर त्यांच्या मदतीने तुम्ही केळी कापून घेऊ शकता. रवा भाजताना खूप आधी ही केळी कापून ठेवली तर केळी काळी पडू शकते. त्यामुळे मग प्रसादाचा शिरा आहे तर त्यासाठी त्यामध्ये आपल्याला काळी काळी केळी आपल्याला दिसू शकते. तर आपण इथे तुळशीची पानं सुद्धा ही तोडून घेत आहोत. तुळशीची पानं आपल्याला एक अंदाजे 20-21 लागतील आणि जर तुम्ही 1.25 किलोच्या प्रमाणामध्ये करत असाल तर मुठभर तुळशीची पानं घातली तरी चालेल. तर आता इथे कढईमध्ये आपण तूप घातलेलं आहे. तर तूप आपण आधी फक्त 1 कप घातले, पाव कप तूप बाजूला ठेवलेलं आहे, तेही आपण ड्रायफ्रूट भाजण्यासाठी वापरणार आहोत. तर 1.25 कप रवा इथे घातलेला आहे. 1.25 कप रवा मी वेगळ्या एका वाटीमध्ये काढून घेतलाय आणि मग तो यामध्ये घातलेला आहे. म्हणजे सगळं 1.25 कपने मोजून घेतलेलं आहे. तर हे 1.25 कपचं जे प्रमाण आहे तर ते प्रमाण आपल्याला एक 8 ते 10 लोकांसाठी ना ताटात वाढण्यासाठी पुरणार आहे आणि एक 40 ते 45 लोकांना आहे ना हातावरती प्रसाद देण्यासाठी पुरणार आहे. आणि आता आपण हे म्हणजे रवा जो भाजलेला आहे तो ते एक 4-5 मिनिटं आहे ना लो फ्लेमवरती आधी फक्त रवा भाजून घेतलेला आहे आणि मग 4-5 मिनिटांनी यामध्ये आपण केळी घातलेली आहे. तर केळी घातल्याच्या नंतर ना आपल्याला एक 8 ते 10 मिनिटं लो फ्लेमवरती हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. जास्त लालसर भाजायचा नाहीये. जास्त लालसर रवा भाजला तर आपल्या रव्याचा रंग म्हणजे शिऱ्याचा रंग थोडासा तांबूस येतो. तर हा रवा आहे ना म्हणजे हलका फुलका वाटू लागतो, म्हणजे रवा भाजत आला की आणि रव्याला तूप सुटू लागतं, तेव्हा समजायचं की आपला हा रवा भाजलेला आहे. 8 ते 10 मिनिटं झालेले आहेत आणि रवा सुद्धा चांगला भाजत आलेला आहे. तर आपण इथे दूध आणि पाण्याचं मिश्रण गरम केलेलं यामध्ये घातलेलं आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला दूध आणि पाण्याचं मिश्रण घालायचे, म्हणजे काय होईल तर एकदम आपल्याला हे जसं जसं लागेल तसं तसं घातलं की एकदम खूप सारं दूध आणि पाणी एकत्रित करण्याचं लोड आपल्याला येणार नाही, त्यामुळे आपण काय करणार आहे तर थोडं थोडं घालणार आहोत. एक 3 ते 4 बॅचेसमध्ये हे रवा आणि पाण्याचं जे दूध आणि पाण्याचं मिश्रण आपण घातलेलं आहे रव्यामध्ये आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. एक काळजी घ्यायची आहे की दूध आपण यामध्ये म्हणजे रव्यामध्ये दूध घालताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची, कढईचं टेम्परेचर सुद्धा कमी पाहिजे, नाहीतर आपण दूध आणि पाण्याचं मिश्रण घातलं की चरचर उडून आपल्या हातावरती उडू शकतं. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आपण साखर घातलेली आहे. जास्तीच्या प्रमाणामध्ये तुम्ही करत असाल म्हणजे सव्वाच्या प्रमाणामध्ये जर तुम्ही करत असाल ना तर काय करायचे तर साखर आपण घातल्याच्या नंतर तसंच झाकण ठेवून ठेवून द्यायचे, म्हणजे साखरेला पाणी सुटतं आणि मग ती आपोआपच साखर मनानेच विरघळते आणि मग आपल्याला हलवायला सोपं जातं. तर तुम्ही बघू शकताय साखर घातल्याच्या नंतर मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता थोडासा हा रवा चिकट दिसतो, चिकट लागतो, पण झाकण ठेवून आपण या रव्याला थोडंसं तसंच ठेवून दिलं की रवा सुटसुटीत होतो आणि मऊसूद होतो. तर झाकण ठेवून दिलेलं आहे, एक 3-4 मिनिटं लो फ्लेमवरती ठेवून देणार आहोत. आणि आता या तडका पॅनमध्ये मी बाकीचं सगळं तूप घातलेलं आहे, म्हणजेच पाव कप एवढं तूप घातले. यामध्ये हे काजू आणि बदाम आपण घातलेले आहेत. मनुके सुद्धा तुम्ही घालू शकता, पण मनुक्यांनी ना शिरा जास्त वेळ टिकत नाही आणि आंबूस चव येते, त्यामुळे आपण इथे मनुके घातलेले नाहीयेत, फक्त काजू आणि बदाम घातलेत. काजू आणि बदाम सुद्धा आपल्याला छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवरतीच आपण तळणार आहोत, जास्त हाय फ्लेम करायची नाही किंवा मीडियम फ्लेम करायची नाहीये. तर मीडियम फ्लेम केली तर आपला हे काजू आणि बदाम करपू शकतात किंवा डाग लागू शकतो, त्यामुळे तर झाकण काढलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता यावरती आपण काजू आणि बदामाचे हे म्हणजेच तळून घेतलेले काजू आणि बदाम घातलेले आहेत, मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि आता आपल्याला सगळ्यात शेवटचे जे जिन्नस राहिलेले आहेत ते घालायचे आहेत. तर ते म्हणजे यामध्ये आपल्याला तुळशीची पानं घालायची आहेत. तर तुळशीची पानं आपण घातलेली आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे एक सुवासासाठी, तर तो म्हणजे इथे आपण इलायचीची पूड घातलेली आहे. इलायचीची पूड तुम्ही घालू शकता. मी इथे इलायची ही सोलून ह्या इलायचीला ओबडधोबड कुटून घेतले आणि मग घातले. यामुळे काय होतं तर फ्रेश असा फ्लेवर येतो आणि खूप छान फ्लेवर येतो. दाताखाली इलायची लागली ना शिरा खाताना की खूप छान मस्त वाटतं. तर हा आपला प्रसादाचा शिरा बनवून तयार झालाय. तर प्रसादाचा शिरा बनवण्यासाठीचं परफेक्ट प्रमाण तुम्हाला मी सांगितलंय, पण या प्रमाणामध्ये किती लोकांना पुरेल तेच तुम्हाला इथे सांगणार आहे. तर 1.25 वाटी म्हणजे 125 ग्रॅम एवढं होतं. तर 1.25 वाटीचं प्रमाण 4 ते 5 लोकांना ताटात वाढण्यासाठी आणि 20 ते 21 लोकांना हातावरती प्रसाद देण्यासाठी पुरेल. आणि 1.25 किलोचं प्रमाण आहे ना 60 ते 65 लोकांना हातावरती म्हणजे ताटात वाढण्यासाठी पुरेल आणि 200 ते 225 लोकांना हातावरती शिरा देण्यासाठी पुरेल. 1.25 कपचं प्रमाण तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, 8 ते 10 लोकांना ताटात आणि 40 ते 45 लोकांना हे हातावरती शिरा देण्यासाठी, हातावरती प्रसाद देण्यासाठी पुरेल. तर हे सगळं परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितले. या प्रमाणानुसार नक्की तुम्ही हा प्रसादाचा शिरा तुमच्यासुद्धा सत्यनारायण पूजेमध्ये बनवून पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.